हलक्यात घेऊ नका. मग दाढी करा. तुमची दाढी एवढी हलकी आहे का? मग मी त्यांना ते रेझर पाठवतो. मी सांगतो आमच्या शिवसेना भवनातल्या लोकांना की चांगलं एक रेझर पाठवा, त्यांना दाढी करायची आहे म्हणून. आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते, त्यांच्या लोकांवरती. नुसत्या दाढ्या ठेवून काय करणार? दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच शोभली, बाकीच्या दाढ्या औरंगजेबाला होत्या. तुमची दाढी औरंगजेबाची आणि अफजल खानाची दाढी आहे, जे महाराष्ट्रावर चाल करून आले.
दाढीला हलक्यात घेऊ नका. आताही सांगतोय, दाढीने आणखीन खरं रूप तुम्हाला दाखवलेलं नाही. हा झाला एक पार्ट. पार्ट 2 जेव्हा येईल, दाढी पार्ट 2, त्या टायमाला तुमची खैर राहणार नाही. अनेकांचे आम्हाला फोन येतात की साहेब याचा थोबाड बंद करा, परंतु जर त्यांनी मनावर घेतलं, दाढीवरून जर हात फिरवला तर संजय राऊतची अवस्था काय होईल? मग असलेल्या भांडूपच्या बाजूच्या.